आमदार प्रकाश आवाडे यांनी डॉक्टर राहुल आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील भाजप जनसुराज्यचे संभाव्य उमेदवार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे यांची भेट घेऊन अभिनंदन केलं. तर डॉक्टर राहुल आवाडे यांना इचलकरंजी विधानसभेसाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी आवाडे व माने यांच्यात हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थितीवर प्रदीर्घ चर्चा झाली. यावेळी प्रकाश आवाडे यांनी, मी आता अधिकृतरित्या भाजपमध्ये आहे. कोणत्याही परिस्थितीत इचलकरंजी आणि हातकणंगले हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ महायुतीला जिंकायचे आहेत, यासाठी तयारीला लागा असा सल्ला डॉक्टर माने यांना दिला. आमदार प्रकाश आवाडे यांच्या भाजप प्रवेशामुळे हातकणंगले, शिरोळ, इचलकरंजी आणि कागलमध्ये भाजपची ताकद वाढली आहे. हातकणंगले मतदारसंघात आमदार आवाडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. किमान 15,000 मतांची बेरीज भाजपच्या आकडेवारीत होणार आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर माने यांनी आवाडे यांची घेतलेली भेट महत्त्वपूर्ण मानली जाते. यावेळी डॉक्टर अरविंद माने, भाजपचे तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, आप्पा माने, राहुल आवाडे, वंचित बहुजन आघाडीचे DC Patil, Suhas Rajmane उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.